Chhatrapati Sambhajinagar म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला. संभाजीनगरकरांनी शिवसेनेवर भरपूर प्रेम केलं. अगदी 1989च्या लोकसभेपासून 1998 आणि 2019चा अपवाद सोडला तर इथं शिवसेनेचा खासदार आहे. इथली जिल्हा परिषद शिवसेनेकडेच होती, तर महानगरपालिकेवर देखील इथं शिवसेनेचाच भगवा होता. मात्र 2014ला जी अखंड शिवसेना होती तिची आणि भाजपची युती तुटली आणि दोन्ही पक्ष विधानसभेला वेगवेगळे लढले. याचा फायदा अर्थात दुसऱ्या पक्षांना झाला. Sambhajinagar Madhya जिथून शिवसेनेचे Pradeep Jaiswal आमदार होते, सेनेच्या बालेकिल्ल्याचा त्यांना किल्लेदार म्हटलं जायचं, त्यांचा इथून पराभव झाला. इथून MIMचे imtiaz jaleel निवडून आले. पुढं जलील 2019च्या लोकसभेला संभाजीनगरमधून खासदार देखील झाले. मात्र यंदाच्या लोकसभेला त्यांना संदीपान भुमरेंनी 1 लाखापेक्षा जास्त मतांनी पराभूत केलं. पण इथली विधानसभेनुसार मतांची आकडेवारी पाहिली तर संभाजीनगर शहरात इम्तियाज जलीलच वरचढ दिसतात. पाहुयात ते कसं. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. छत्रपती संभाजीनगर शहरात 3 मतदारसंघ येतात, ते म्हणजे पूर्व, मध्य आणि पश्चिम. यातल्या पूर्व मतदारसंघात जिथं भाजपचे अतुल सावे आमदार आहेत तिथं जलील यांना 89,143 मतं पडली होती, तर महायुतीच्या संदीपान भुमरे यांना 63,228 इतकी मतं होती. इथून जलील हे 25,915 मतांनी आघाडीवर होते. तर आता मध्य विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलूयात. इथून शिंदे गटाचे Pradeep Jaiswal आमदार आहेत. इथली आकडेवारी पाहिली तर इथून imtiaz jaleel यांना 85,937 मतं होती, तर संदीपान भुमरे यांना 59,740 मतं होती. इथून जलील हे 30,197 मतांनी पुढे होते. या दोन्ही मतदारसंघातून जलील यांना जवळपास 50,000पर्यंतची लीड आपल्याला दिसते. आता imtiaz jaleel यांना मिळालेली ही जी मतं आहेत ती मुख्यतः मुस्लिम मतं आहेत. संभाजीनगरमध्ये मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे याचा फायदा जलील यांना झालाय. तर दलित मतं देखील जलील यांना मोठ्या प्रमाणात पडल्याची स्थानिकांची माहिती आहे. आता येणारी जी विधानसभा आहे तिच्यात जलील पुन्हा संभाजीनगर मध्य मतदारसंघातून मैदानात असणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते, ज्यामुळे Pradeep Jaiswal यांना आव्हान उभं राहणार हे निश्चित आहे. तर तुम्हाला काय वाटतं, जयस्वाल आपला बालेकिल्ला शाबूत ठेवतील की पुन्हा जलील बाजी मारतील? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच व्हिडिओसाठी महाराष्ट्र भूमीला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.